फसवून तात्पुरतं सुख मिळू शकतं, मात्र आयुष्यभर समाधानी राहण्याकरिता प्रामाणिकपणाची शिदोरी आपल्याकडे असावी लागते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. एखादी जमीन ज्यावेळेस खरेदी घेतली जात असते त्यावेळेस विकणारा त्या जमिनीवर जाण्यासाठीचा जो काही रस्ता असेल तो उत्तरेला असेल, दक्षिणेला असेल, पश्चिमेला असेल किंवा पूर्वेस असेल, त्याची माहिती आपल्याला देत असतो. परंतु त्या रस्त्याची शहानिशा न करता अनेक लोक ती शेतजमीन विकत घेत असतात आणि काही कालांतराने त्या जमिनीवर जाण्यासाठीचा जो काही रस्ता असतो त्या जमिनीच्या लगतचे शेतकरी जे असतात ते तो रस्ता बंद करतात किंवा त्या रस्त्याहून जाण्यासाठी अडथळा करतात. तर अशा वेळी ज्याने जमीन विकत घेतलेली आहे त्या व्यक्तीस रस्ता मिळवण्यासाठी कोर्ट कचेरी ही करावी लागत असते. त्यामुळेच आपण ज्यावेळेस जमीन खरेदी करत आहोत त्यावेळेस वहिवाटीचा हक्क कसा प्राप्त होतो हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर यामध्ये दोन्ही पक्षांच्या सहमतीने जो कोणी त्या स्थावर मालमत्तेचा मालक आहे तो तोंडी किंवा लेखी अशी ही परवानगी वहिवाटीसाठी देत असतो. त्याचप्रमाणे पूर्वापार हक्काने देखील वहिवाटीचा हक्क हा मिळत असतो. जसे की पूर्वापार हक्काने वडिलांपासून त्या मालमत्तेची वहिवाट ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली असेल, अशा वहिवाटी संदर्भात कोणताही लेखी पुरावा किंवा तत्सम पुरावा उपलब्ध नसतो. उदाहरणार्थ गावामध्ये विशिष्ट जमिनीवर जाण्यासाठी गाडी मार्ग असेल किंवा पायवाट असेल. त्याचप्रमाणे परंपरा वहिवाट हा देखील एक मार्ग आहे. अशा वहिवाटीमध्ये स्थानिक परंपरा असेल तसेच रूढीनुसार हा हक्क प्राप्त झालेला असतो. त्यामुळे अशा वहिवाट हक्कामध्ये कोणी विशिष्ट व्यक्ती तशी परवानगी देत नसून परंपराच आपल्याला तशी परवानगी देत असते. त्यामुळे असे हक्क जे असतात ते आपोआप अस्तित्वात आलेले असतात. त्याचप्रमाणे गरजेची वहिवाट हाही एक भाग असतो. अशी वहिवाट ही गरजेनुसार सुरू झालेली असते किंवा निर्माण झालेली असते. उदाहरणार्थ स्थावर मालमत्ते जर वाटप झालेले असेल तर काही वहिवाटींचे हक्क हे गरजेनुसार प्राप्त झालेले असतात, कारण याशिवाय त्या मालमत्तेचा उपभोगच घेता येत नाही. तसेच मालमत्तेची गरज ह्याही प्रकारे एक वहिवाट ही मिळत असते. यामध्ये स्थावर मालमत्तेचे विभाजन होऊन अथवा त्यातील काही भाग विक्री होऊन अस्तित्वात येणारी वहिवाट ही सदर मालमत्तेची अंगभूत गरज असते. तसेच बिना अडथळा मालमत्तेचा वापर करून जी वहिवाट मिळवलेली असते तसाही एक प्रकार याच्यामध्ये आहे. यामध्ये जर एखाद्या स्थावर मालमत्तेचा उपभोग गैरकब्जाने दुसराच कोणी सतत बिना अडथळा घेत असेल आणि असा बिना अडथळा उपभोग जर खाजगी जमीन असेल तर वीस वर्ष आणि शासनाची जमीन असेल तर तीस वर्ष व सतत बिना अडथळा असेल तर सदर गैरकब्जाने ताब्यात ठेवलेला वहिवाटीचा हक्क व याचे योग्य ते पुरावे कोर्टाकडे सादर करून गैरकब्जाने मालकी स्वरूपात होऊ शकते. त्यामुळे जमीन खरेदी करताना ही बाब लक्षात घ्या. जर त्या जमिनीवर जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसेल किंवा शेतकरी तुम्हाला त्या जमिनीवर जाऊ देत नसतील तर त्या जमिनीला घेऊन आपल्याला कोर्ट कचेरी ही करावी लागणार आहे. त्यामुळे जमीन खरेदी करताना ही बाब नक्की लक्षात ठेवा. धन्यवाद.